Hello guys, welcome back to our channel. So good morning. आणि आमचे पप्पा काल गावाला गेले संध्याकाळी. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल. सो गिरनारला गेलेत पप्पा. आणि आज आम्ही दिवसभर काय काय करणार आहे, आज हे असा ब्लॉग असणार आहे आपला. आणि आमच्या ब्रोडला बरं वाटत नाही. हे मम्मी, त्याला घेऊन जायचं होतं ना दवाखान्यात. आम्हाला वाटतं हा आजारी आहे, बट आजारी अजिबात नाही. अगं, त्याला स्प्रे मारलेला, त्याला काय होतं काय माहिती. बघा आता कसं करतो. हा. नीट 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 झोपलाच. ते त्याला अं, हे होतंय ना, अंगाला दुख आले ते ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते स्प्रे दिले. इन्फेक्शन झालेलं आहे ना आमच्या डॉगला, सो त्याच्यामुळे त्याचं ते स्प्रे दिलेलं आहे डॉक्टरांनी. तर झोपला आता. देवपूजा केली मम्मी? वा, बारा वाजला, अजून आमची देवपूजा नाही झाली. पप्पा असल्यावर दहाला पूजा होती, बट अजून झालेली नाहीये. आता आंघोळ वगैरे करून हे करू. मम्मीला माझ्या इग्नोर करा. हे बघा, मम्मीने तिचं तिचं काम करून ती आता चहासोबत खायला आणायला गेली. आता हे पूर्ण आपण स्वच्छ करून घेऊ. म्हणजे स्वच्छ म्हणायला गेलं तर नुसतं झाडू पण नाही मारता येतो, डायरेक्ट असं पुसून घ्यावं लागतं. कारण का पांढऱ्या फरशीवर बघा अशी डाग पडतात ना, मग ते चांगलं नाही वाटत, त्यामुळे धुवूनच घ्यावं लागतं. सो चला आता इथलं पण देवाचं आवरू, मग बेडरूम पण स्वच्छ करून घेऊ. एवढे कपडे धुवून ठेवलेले आहेत, आता हे बेडरूममध्ये ठेवायचे, बेड आवरायचा. आणि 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 हे बघा, इथलं पण तसंच करायचं, धुवून घ्यायचं. इथं पण डाग पडले ते. आता बघा मम्मीने एवढी भांडी घासली, किचन आवरून गेलेली ती. बघा देवीने तिचं काम करते, पाणी सोडलेलं आहे. चला आपण
सर
मला एकटीला हा
चार ग्लास आणले.
बस.
कोणता चष्मा?
तसं असतंय बाई. दहा रुपये म्हणलाय की.
होय, रखला नाही.
धरा धरा, मला घरात जायचंय.
आम्हाला बहुत घाललं
खिशात ठेवायला काय जड आहे होय? वीस रुपये मला. ए, गप्प रे ज्ञानेश, कोणाला?
नाही नाही.
ठीक आहे.
बघा, देवीने भाकरी करते, कारण का माझ्या मम्मीनी बकऱ्याच्या आळणी केल्या, पण ते आम्ही खात नाही, तर फक्त मम्मीच खाते असं भाकर आणि मटण.
बघा योग देवेने ते सोबाय सोबाय खाते तू म्हणायची ना,
ए नको, ए नको, ए नको.
चार चार चार, तिला चार.
तू म्हणायची ना मला ती सोबाय खाते तसं खायचंय.
नको मला. नको ग बाप्पा बाबा. नको ग, काम आहे.
गाईज, मला पण चारते, मला चिडत येते ग.
आता तर खाल्लं.
हम्म.
ऐका ना, भातान जायला भात नाळणी थोडी देऊ दे.
मग याला पण खायचं, एक पीस टाक ना त्याला.
हम्म, तोंड खवळतंय त्याचं, नको.
नको मला ते मटण नको बाबाची.
मग आता काय खायला लागली तू?
भावाला आमचा.
हम्म, देवेनीच्या भाकरी.
आंघोळ घाला की ह्याला.
हे छोटी भाकर माझी
नमस्कार नव हाय कर.
हाय.
हळू हळू कॅमेरा.
कसली भाकर आहे बघा.
छोटीशी केली.
बाय, तू आहे ना दहा घास केले
छोटीशी कुणासाठी केली?
गोडी.
ना तरी ते तू भाकर पुरणार, ते तुला दहा घासाची तरी भाकर पुरणार, एवढी मोठी भाकर आहे.
किती?
त्यात मटणाची पीस जर म्हणजे ती भाकर आखी जाईल.
अख्खी जाते.
देवला भाकर येते बघा.
ए ओ ही बघ, ही ती माझीच आहे.
ए ओके, चांगली केली.
ही थोडस पीठ राहिलेलं म्हणून केली एवढीशी. तसला नको करू.
आंघोळ केली का?
असं नाही बोलायचं.
कितवा दिवस आहे आंघोळ नाही खरंच?
अयो.
अयो, कालच केली बाबा, आज करायची. भाकरी करत होते विचार.
ये तो पोल खोल रहा है सबके सामने.
ओके, सुद्धा भाकर आणि मटण खातो या.
अकेले में मिल अब तू देख तू कितना बार खाती.
त्याला क्लिनिक प्लस ने खाली आणा एका दिवशी आणि आंघोळ
त्याला अंग हे करायचं,
टाकी परवा
घाला.
केस कापायचं त्याचे.
दिवशी खाली क्लिनिक प्लस.
लय लावायचं क्लिनिक प्लस वीस पंचवीस तिथं नाही तिकडं
अरे टाकी फुलली होती मळ्यात. हा तिथं लय घाण आहे, आणता येत नाही.
परत तिथले कुत्रे अंगावर येतात माहिती ना.
आणायचं वीस पंचवीस टाकायचं क्लिनिक प्लस.
देवचे काय भाकर होत नाहीये गाईज.
थांब की.
गाईज, तीन वाजता चहा झाला रेडी. इथं ब्रोडचं जेवण चाललंय, भाकरीचं आळणी आणि भाकर. चहा आजी आणि देवीने अजून भाकरच बनवतीये. चला चहा पिऊ. माझी बहीण पण येते मोठी, तर बघू चला.
भाजून घेतला बघ तवा.
आ
तवा घेतला भाजून.
बे वाजलं का?
भाजलं ना.
बर.
मिशन म्हटलंय.
हे बघा, आता मी सिक्स्थ फ्लोअरवर आले काकूंच्या इथं. आता हे जेवण करतात, त्यांचं पण काम सगळं झालेलं आहे आणि पहिल्यांदा आमच्या आकाने ताट भरून जेवण खाल्ले बरं.
गाईज हे बघा, मी भाकरी केलेले आहेत. ह्या मी भाकरी केलेले आहेत. हात दिसतोय का तुम्हाला? हे बघा, तिकडे झाले, इकडे अजून शिकतीये भाकर. आता ही शेवटची आहे, मग झालं एवढंच. आणि हे छी मटण म्हणजे मी खाते पण असं नाही आवडत मला खायला. कसली भारी झाली ना गाईज.
कुठे चालली?
बघा, परफेक्ट एकदम येते परफेक्ट.
ए, ये तुला भाकरीच्या आळणी आळणी भाकर, चल.
हे बघा, थांबा.
लय आगाऊ. <laughs>
दादा, तिला घे रे, चल इकडे.
या या.
एवढं काय हो.
<laughs>
मग ये की इकडे, ये पुढे तू सोमा, तू पुढे ये.
हं?
ए या दुर्गा या. तक तक.
ये काय, ये काय, आगाय आगाय आगाय.
अगं आता बाहेर चाललंय म्हणताना ते कशाला येतल.
ढिंगले टिकले ढिंगले टिकले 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 ढिंगे ढिंगले टिकले टिकले.
अयो अयो अयो.
बाळाला घे म्हणताय खेळायला, खेळायला घे म्हणताय रे.
ओय. नाही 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 नाही
तुक ती भेली.
तीच बिली तू वरच
नाही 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 नाही.
<laughs>
लागला.
हा, नाही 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 नाही. हो हो
टाटा.
चल ये तू, मा- तू माझ्या काकाला ये पिलो.
हो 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 का ग? हो का? माईकडे जातोय हो.
चल ये इकडं, चल.
माईकडे जातोय तो.
अग माझं बाळ, अग जेवायचं.
जेवले माई? होय. आता
आवायला लहान लेकराला आवडतात.
आता उतरल्यात, रूमवर बसल्यात.
ए
हा.
त्याला लेकरं लय
ए दुर्गा,
थोडा आराम.
आवडत्यात.
कुठे चालली?
उ- उद्याच.
माझी बहीण आली. हे बघा भावना, आमचे दाजी गाणे ऐकत बसलं ते. हाय दाजी, थांबा तुमचं असं. हा हाय दाजी. हे बघा भाव- वेड लागे. अगं ब्लॉग आहे, हात काढ हात काढ. हा हे बघा.
ताटाचा छाप का वाटायला?
ताटाचा छाप आहे बघा, मेंटलच आहे.
तो तर गाईज आता आम्ही चाललो लॅपटॉपचा चार्जर आणायला. माझ्या पप्पांनी मला लॅपटॉप गिफ्ट केलेला पाच वर्षाखाली, बट त्याचा नाही का म्हणजे आता आमचं खालचं घर होतं, आम्ही इथं नव्हतो शिफ्ट झालेलो. सो त्या त्या राड्यामध्ये नाही का लॅपटॉपचा चार्जर माझा हरवला. आता मला एडिटिंगला खूप प्रॉब्लेम होता, माझ्या फोनला पण जरा का नाही का म्हणजे माझा फोन पण थोडासा खराब झाला, त्याच्यामुळे मला एडिटिंगला प्रॉब्लेम होतोय. सो लॅपटॉप आहे तर त्याच्यावरच आता मी एडिटिंग करणार आहे, तर त्याच्यामुळे मला चार्जर आणायचा आहे. आता मी चाललोय, मी मम्मी आणि देवेनी. हे बघा तुम्हाला लॅपटॉप दाखवते माझा, एक मिनिट. मम्मा लॅपटॉप घ्यायचा आहे ना? लॅपटॉप
हा, काय म्हणते?
बघा, ह्यांनी छावा पिक्चर बघत बसले ते. हे बघा माझा लॅपटॉप, एच पीचा लॅपटॉप आहे. चला आपण जाऊन घेऊन येऊया. Let's go.
टाक ए, टाक टाक टाक, सोनं माझ्याला टाक. एक तर वाचला.
<laughs> त्याच्या किती अंगाला लागले. हे त्यांच्या जात्यातले असतात ना?
ते दोघं त्यांनी मिळून नाही सख्खे.
होय.
त्यांनी टीक दिली ती मोहम्मडनच्या माणसांना. हे तर इथं राज आहे.
हा हा.
मारा. त्यातलं मारते.
तर काय आता आम्ही चाललो बाहेर जेवायला, सॉरी जेवायलाच म्हणते, काहीतरी खायला. मम्मी, मी, देऊ. आता तुमची मोठी मोठी बहीण तर गेली लग्न करून, तिचं तर आयुष्य सोडून. आता आम्ही दोघीच, एक हू एक आणि मी दोन.
ए, या देवला म्हणत ते.
हो, ह्या देऊला आवाज देत होते.
मला वाटलं आळंदीचे दिवा देऊ देऊ करायला लागली नाही का?
हो, आळंदीमध्ये कुठं देऊ?
मग आळंदीला काय देऊ?
देऊ आळंदी वय आपण तिथल्या
म्हणून मला मी चिडती वाटतं ते वाटते.
त्या त्या देऊ आळंदीला कधी आवाज देऊ आणि तिथं कधी आवाज जायचा? तर आम्ही चाललो आमच्या नवीन गाडीवरती फिरायला. बॉडी बिल्डर बघा, बॉडी बिल्डर.
हॅपी बर्थडे राजू अण्णा.
ए, काय ना होय भाई ना.
तुझा आवाज, मम्मी तुझा आवाज कसा झालाय?
काल लय दारू पिलो तो.
अरे देवा, ड्रिंकिंग not वेल.
फोन लावला आज.
आ भाऊ, ब्लॉगिंग चालू आहे भाऊ माझी. भाऊ जाऊ दे भाऊ, येऊ का भाऊ? भाऊला चांगलं गोरा गोरा दिसायला लागला भाऊ. <laughs> चला, आमची गाडी आली. ए थांब ए, मी बसणार आहे. अग सर सरक ना, तिथला काढ, स्टँड काढ. चला बसलो.
ए, कुठं जायचं मम्मा सांग ना. काय माहिती हिला कुठं जायचं.
ए, आम्हाला यायला उशीर झाला, सर्व बंद झालंय बघा. ह्या साईडचं कस्तुरी चौकात आता ह्या साईडचं काय चालू आहे काय माहिती.
नाही ना, नाही का?
डोसा झालेला आहे गाईज.
आहे.
भिकारी झालेला आहे हॅपी प्लेट.
अरे भाऊ.
मावशी त्या मावशी त्या माणसाच्या कसं कमराला चाप होता पण सोनं माझ्या तिथे तिथे तिथे.
हम्म गाईज, आम्ही तिथून डोसा खाऊन रिटर्न सिस्टरला, मोठ्या सिस्टरला <clears throat> kulfi घ्यायला आलो. आता चाललो घरी. चला. सो तर गाईज, आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि असा होता माझा दिवस, म्हणजे असा गेला आमचा पप्पा नसलेला दिवस. तर मीन्स खूप फिरलो आम्ही, खूप सर्व काय केलं. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, म्हणजे भेटलंच असेल, तुम्ही बघितलंच असेल. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आता उद्याचा काय प्लॅनिंग असेल तर मी ब्लॉग बनवेल, नाही तर मग डायरेक्ट संडेचा, म्हणजे संडेला आम्ही, मम्मी म्हणते बाहेर जायचं, सो जर तो प्लॅनिंग जर झाला जायचं तर मी तो पण ब्लॉग घेईल. तर हा ब्लॉग कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. जस्ट असा आपला मीन्स टाइमपासचा ब्लॉग काढलाय, मीन्स माझा दिवस कसा जातो त्याच्यासाठी, प्लस मी म्हणजे नाही का म्हणजे काढला असंच आपलं एक खूप दिवस झालं पण मी ब्लॉग पण आपलं अपडेट नव्हते करत, सो त्याच्यामुळे काढला. कसा वाटतोय कमेंट करून सांगा आणि अजून असे ब्लॉग हवे तर नक्की कमेंट करा. Thanks for watching.